शिरपूर तालुक्यातील युरिया खताचा पुरेसा साठा असूनही शेतकऱ्यांना वेळेवर खत न मिळाल्यानं नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. याच पार्श्वभूमीवर श्रीपाद कृषी सेवा केंद्रावर कारवाई करण्याची जोरदार मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना युरिया खत मिळत नसल्यानं काही दिवसांपूर्वी माजी नगरसेवक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी युरियाच्या रिकाम्या गोण्या घेऊन तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्यानंतर प्रशासनानं तात्काळ वरिष्ठांशी संपर्क साधून शिरपूरसाठी युरिया खताचा मुबलक साठा उपलब्ध करून दिला. मात्र उपलब्ध साठा असूनही श्रीपाद कृषी सेवा केंद्रानं खत वितरणात दिरंगाई केल्यानं शेतकऱ्यांना दिवसभर गोडाऊनवर उभं राहावं लागलं. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पुन्हा हेमंत पाटील यांच्याशी संपर्क साधला. पाटील यांना तात्काळ गोडाऊनवर भेट देत संबंधित दुकानदारास बोलावून शेतकऱ्यांना त्वरित खत वितरित करण्याची मागणी केली. मात्र दुकानदार उशिरा आल्यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं. शेतकऱ्यांनी सदर कृषी सेवा केंद्राच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत संबंधित दुकान मालकावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या या न्याय मागणीची प्रशासनानं गंभीर दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा शेतकरी संघटनांनी दिलाय.
माझे नाव मयूर शिरसाट, मी राहणार खर्दे. आणि आपण पाहू शकतो असंख्य इथं शेतकरी बांधव इथं जमलेले आहेत. आम्ही सकाळपासून इथं युरिया युरियासाठी आम्ही इथं उभे, युरिया खत जे शेतात टाकतात त्याच्यासाठी आम्ही इथं उभे आहेत. आम्हाला शेतक आपलं आम्हाला दुकानवाले सांगताय, श्रीपाद दुकानवाले गुजराती कॉम्प्लेक्सवर त्यांचे दुकान आहे, त्यालाच सांगताय की तुम्हाला टाईम लागणार नाही तर पैसे पैसे घेऊन जा, पावती देऊन जा तुमच्या वापस, आम्हाला गरज नाही डायरेक्ट. आणि शेतकरी लोक इथं सकाळपासून बसलेले पाहू शकता तुम्ही, आमच्या मागे एवढे शेतकरी आहेत. कधीपासून बसलेलो आपण? मी सकाळी नऊ दहा वाजेपासून बसलेलो दादा. आम्ही सकाळपासून आंघोळ केलेली नाही. मी मी पण एक शेतकरीचा मुलगा आहे. सर्व शेतकरी लोक आहे इथं. आम्ही काय आतंकवादी नाही, आम्ही काही इथं काही बॉम्बस्फोट करायला आलो नाही. आम्ही फक्त आमच्या शेतासाठी, जगाच्या पोशिंदा कधी म्हटला तो शेतकरी असतो आणि शेतकरीला जर तुम्ही असं तरसवणार तर मग तुम्हाला देव तरसवणार आणि तुम्हाला ते भोगावं लागणार. मग याचे प्रतिसाद उमटणार आणि मग तुम्हाला ते हे सहन करावं लागणार. मग याच्याशिवाय आम्हाला दुसरा कुठला पर्याय नाही आहे. दादा ते आले, ते आपले दादा ते त्यांनी थोडं हे केलं. तुमचे दादा हे मग दादा ते दादा ते आले, त्यांनी थोडंसं त्यांना बोलले, त्यांना फोन लावून बोलवलं. मग त्यांनी आता चालू केलेलं आहे वाटायचं. आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या आता थोडंफार दादांमुळे काहीतरी मदत झाली. आता शेतकऱ्यांसाठी तुम्ही काहीतरी करा. आम्ही काही आतंकवादी नाही आहे, आम्ही काही दुसरं काही मागत नाही आहे. आम्ही पैसे देतोय, आम्हाला फक्त खत देऊन आम्ही शेतात टाकतोय. पाऊस कधी येऊन लागला तर शेतकऱ्याचं नुकसान आहे.
खोटं बोलतायत ते दहा वाजेपासून दहा वाजेपासून हरासमेंट करतात.